33वं आडवं जुगार. काय म्हणतात जुगाराला? दोन अक्षरी आहे. सट्टा, सट्टा. 33व्यातलं व बघा आता. असेच सोप्या रीतीने. काय असेल? सोप्या रीतीने म्हणजे आपण सहज म्हणू शकतो. सहज, सहज. तर सट्टा किंवा जुगार म्हणजे पैशावर किंवा वस्तूवर लावलेली अशी बाजी असते की जिथे निकाल हा पूर्णपणे नशिबावर, योगायोगावर अवलंबून असतो. त्याने सट्ट्यामुळे बरेच आर्थिक नुकसान होऊ शकते, मानसिक ताणतणाव, नैराश्य होऊ शकते, घरगुती किंवा कौटुंबिक कलह होतात व समाजात गुन्हेगारी प्रवृत्त होतात. त्यामुळे सट्टा खेळणे टाळावा.